अमोल जाधव महाराष्ट्र राज्य जिनी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष धाराशिव आपल्या मुसलमान आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये गेले अठ्ठावीस तारखेपासून येश डीओ साहेब म्हणजे प्रांतपासून कले तलाटेपर्यंत हे सगळे कर्मचारी अधिकारी संपावर आहेत लोकशाहीच्या मार्गानं पहिल्यांदा निवेदन द्यावं लागतं पण हे कुठल्याही प्रकारचं न निवेदन देता हे काम बंद आंदोलनाला गेलेले आहेत काम बंद आंदोलन जर हे करत असेल तर ह्यांनी सरकारी गाड्याचा वापर कस काय केला दुसरी गोष्ट ह्यांनी रज... हजेरी बुकला रजिस्टर बुकला यांच्या सहाय्य दरच्या ह्याच्यामुळं हे काम बंद आंदोलन नाही हे आराम आंदोलन चालू आहे आणि ह्याच्यामध्ये प्रांत खरमाटे मंडलाधिकारी आणि तलाठी यांच्या तिघावर ती, गुन्हे दाखल चालते परंतु दोन आरोपींना अटक केलेला आहे तिसरा आरोपी अद्यापपर्यंत फरार आहे त्यांना बहुतेक खरमाटे साहेब सोपलेले नसतील तर यांनी तिसरा आरोपी सुद्धा त्वरित ताब्यात घ्यावा आणि दुसरी माझी अशी मागणी होती की ज्यावेळेस आम्ही मराठा समाजाचे आंदोलन करतो किंवा इतर समाज आंदोलन करतो त्यावेळेस डिपार्टमेंटला लिगली निवेदन द्यावं लागतं असं यांनी कुठलंही निवेदन त्यांनी दिलेलं नाही दुसरी गोष्ट लोकशाहीच्या जा मार्गाने ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस आमचं आंदोलन हे कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर असतं परंतु ह्यांना ह्याने आंदोलन पहिल्या दिवसाचं आंदोलन कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये केलेला आहे त्याच्यामुळं त्यांच्यावर आचारसंहितेचा भंग केला एकशे चव्वेचाळीस कलमचं उल्लंघन केलं ह्याच्यावर कडक का, का, कारवाई करण्यात यावी तसेच जे दोषी असतील ह्यांची पगार बंद करावी आणि जर ह्यांनी उद्याच्या आंदोलन पुरवरत नाही आपलं कामावर पूर्वरत नाही आले तर ह्यांना ताबडतोब कलेक्टर साहेबांनी निलंबित करावं आणि जर न केल्यास परत महाराष्ट्र संघटना किंवा शेतकरी संघटना यांना जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही है, आणि ह्यांनी उद्यापासून कामावर यावं ही माझी विनंती आहे नेमकी काय अडचण हे संपावर असल्यामुळं माझ्या निराधार लोकांच्या केवायसीचा विषय होता ते बिचारे गावातच आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन तलाट्याला हुडकीत बसले तर एकही तलाठी कामावर नाही दुसरा विषय असा होता आता ऍडमिशनचा विषय चालू आहे विद्यार्थ्याचं ऍडमिशन चालू आहे परंतु हे बंद असल्यामुळं माझ्या विद्यार्थ्यांना कुठलंही डॉक्युमेंट शाळेचं भेटत नाही ह्या तलाट्याचे मंडलाधिकारीच्या सहा भेटत नाही त्या त्याच्यामुळं त्यांचे ॲडमिशनचं ॲडमिशनला प्रॉब्लेम येत आहे तर ह्याचे सगळे जिम्मेदारी धरून ही जे लोक सामील आहेत है, यांच्यावर कडक कारवाई करावी आणि मी एस पी साहेबांना पण विचारणा उच, करतोय ज्यावेळेस आम्ही आंदोलन केली जाते त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतात यांनी बेकायदेशीर आंदोलन केलेले आहेत यांच्यावर आतापर्यंत का गुन्हे दाखल झालेले तर मला तर असं वाटतंय की महसूल आणि पोलीस डिपार्टमेंट चालू आहे हुडकीत नाही तुमच्यावर कुठलाही कलम दाखल करत नाही हे नाही पोलिस सुद्धा यांच्यावर कडक कारवाई करावी आणि यांच्यावर जे भारतीय घटनात्मक गुन्हे आहेत ते गुन्हे दाखल करावे यांच्यात ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्याच विसरू नका